आणि आपण सरळ जर गेलो, जर तुम्हाला बिग बेन दिसतेच आहे, तर त्या दिशेने आपण सरळ चालत गेलो तर तुम्हाला लंडन eye आणि हे पहा पार्लमेंट हे तुम्हाला बघता येईल. आणि तुम्ही जर या दिशेने जाल तर तुम्ही ह्या दिशेने जाल तर तुम्हाला बकिंगम पॅलेस बघायला मिळेल. तर आता आपण तर आपण पहिल्यांदा आपण पहिल्यांदा तर आपण लंडन eye आणि पार्लमेंटच्या दिशेने आपण जातोय. ते आपण पाहून झाल्यानंतर आपण परत बकिंगम पॅलेसच्या दिशेने येऊया. मंडळी, तर मंडळी समोर जो तुम्ही हा पहा बघताय, हा पहा लंडन फिरण्यासाठी आलेला एक ग्रुप आहे. तर पूर्ण पार्लमेंट स्क्वेअर चालून आल्यानंतर पहा असा हा आपण तिथून पहा आपण तिथून आलो मंडळी, आणि तिथून हे असं आपण पार्लमेंटच्या दिशेने आपण चालत निघाले. पहा हे पहा मंडळी, जगभरातून लोक लंडनचं आयकॉन असणारं हे पहा बिग बेन पाहण्यासाठी येतात. हे पहा मंडळी, आज छान ऊन पडलेलं आहे, छान वेदर आहे.
हे पहा मंडळी, बिग बॅन. ते गाणं आहे ना कंगना रणावतचं, ते गाणं आहे ना बघा कंगना रणावतचं, टू बिग टू घंटी बिग बॅन की. <laughs> ते बिग बॅनची घंटी पहा. टू घंटी बिग बॅन की पुरा लंडन ठुमकता. तर ह्या पार्लमेंटच्या ह्या घंटीच्या तालावरती पूर्ण लंडन ठुमकतो पहा पहा. आणि पूर्ण लंडन तर ठुमकतोच, पूर्ण जग सुद्धा ठुमकायला लागले. पहा किती लोक, लाखो लाखोच्या संख्येने हे लोक दरवेळेला दर दरवर्षी लाखोच्या संख्येने, लाखो करोडोच्या संख्येने म्हणाल तरी चालेल, तरी हे हे लंडनला भेट देतात. तर पार्लमेंटच्या पार्लमेंट स्क्वेअरच्या पार्लमेंट स्क्वेअर नंतर आपण हे स्ट्रेट चालत आलेलो आहोत आहेत पहा. तर त्याच्यानंतर आपण तर ह्याच्यानंतर आपल्याला लंडन I, river Thames याचं दर्शन होणार आहे पहा. हे पहा मंडळी.
हे पहा मंडळी, पेअरमध्ये जायचं असेल तर तुम्हाला इथून जावं लागेल. हे पहा, तुम्ही इथे असं तिकीट परचेस करू शकता. हे पहा, तर मंडळी हे आहे जगप्रसिद्ध लंडन eye. हे पहा, क्रूजमध्ये बसण्यासाठी किती गर्दी आहे. हे पहा, हे पहा. आणि जो तो जो पलीकडे तुम्हाला जो ब्रिज दिसतो ना मंडळी, त्याला मिलेनियम ब्रिज म्हणतात बरं का. आणि ह्या बाजूला तुम्हाला दिसते पार्लमेंट. अजून थोडं पुढे चालत गेलो आपण तर तुम्ही तिथून असं पूल आहे, तिथून पुलावरून जर तुम्ही असं ते खाली चालत गेला, जर तुम्हाला तिथे ती लोकं दिसतात ना चालत गेलेली, तर तिथे तुम्हाला लंडन ॲक्वेरियम लंडन ॲक्वेरियम आहे तिथे पहा. आणि श्रीक श्रीक ॲडव्हेंचर सुद्धा तिथे आहे पहा. तर खूप साऱ्या गोष्टी तुम्ही जर पायी पायी आला तर खूप तुम्हाला एक्सप्लोर करता या येतात पहा.
तर मंडळी, परत आता आपण पार्लमेंट स्क्वेअरमध्ये जाणार आहोत आणि तिथून बकिंगम पॅलेसला कसं जाणार हे मी तुम्हाला आता दाखवणार आहे. तर आता आपण परत पार्लमेंट स्क्वेअरकडे जातोय. मंडळी, तुम्ही तुम्ही हा जो हा रस्ता क्रॉस करून तुम्ही जर पलीकडे गेलात तर तुम्हाला कोविड वॉल कोविड वॉल म्हणून आहे तिथे. त्या ज्यावेळेला कोविडमध्ये लोक जी वारलेली होती, त्यांचे त्यांच्या जे घरचे लोक होते, त्यांची फॅमिली होती, त्या लोकांनी पहा तिथे सही केलेली आहेत, हार्ट चिटकवलेले आहेत. खूप अशी मोठी वॉल आहे, like one o two mile तशी पूर्ण वॉल आहे कोविडची. ती पण तुम्ही एक्सप्लोअर करू शकता जर तुम्ही पायी पायी इथपर्यंत येत असाल तर. मंडळी, हा जो तुम्हाला हा जो तुम्हाला तो रस्ता जो दिसतोय ना, तो रस्ता जर पूर्ण तुम्ही चालत गेला तर तुम्हाला अजून एक अट्रॅक्शन बघायला मिळेल. साईट साईट सीन जसं म्हणतात त्यांना की छोटं अट्रॅक्शन, त्याला असं म्हणतात की क्लेपॅट्रस निडल असं म्हणतात. तर तुम्ही जर तिथे जाल ना तर असं वाटतं की ते एक आपण इजिप्तमध्ये किंवा असं आल्यासारखं वाटतं. तर छोटंसं आहे पण ते तुम्ही एक्सप्लोअर करू शकता जर तुम्ही पायी येत असाल तर. अशा छोट्या छोट्या स्कूटर्स पण आहेत बघा ह्या छोट्या छोट्या, की जेणेकरून तुम्ही लंडन सिटी एक्सप्लोअर करू शकता. पण हे आहे पहा, फार महाग आहे. हे पहा, या ज्या अशा स्कूटर्स आहेत छोट्या छोट्या, त्या खूप एक्सपेन्सिव्ह आहेत पहा. जर तुम्ही येणार असाल इथं आणि हे जर तुम्ही ह्याच्यामध्ये बसून जर सिटी एक्सप्लोअर करणार असाल तर पैसे तुम्ही अगोदरच ठरवा आणि मगच ह्याच्यामध्ये बसा. हे पहा, hop on hop off, hop on hop off London. हे अशा तऱ्हेच्या बस जर तुम्ही ह्याच्यामध्ये जर तुम्ही बसून लंडन सिटी एक्सप्लोअर करत असाल तर तुम्ही खूप लिमिटेड प्लेसेस बघणार आणि हे पण आणि ते कसं धावतं दर्शन होणार आहे तुमचं. आपण रस्ता क्रॉस करूया. हे पहा, माणसाचा सैलाब, समुद्र. तुम्ही सगळीकडे जिकडे बघाल तिकडे तुम्हाला लोकच लोक दिसतील.
मंडळी, हे आहे वेस्टमिनिस्टर अंडरग्राऊंड स्टेशन. तुम्ही इथे जरी आलात, विक्टोरियाला न जाता, विक्टोरिया स्टेशनला न जाता तुम्ही वेस्टमिनिस्टर स्टेशनला अंडरग्राऊंड स्टेशनला जरी आलात तरी तुम्ही हे मेन अट्रॅक्शन्स पाहू शकता. पण आपण सुरुवातीला जे पाहिलेत वेस्टमिनिस्टर कॅथेड्रल आणि वेन वेस्टमिनिस्टर ॲबी, ते तुम्हाला परत असं म्हणजे तुम्हाला परत चालत जावं लागेल बघण्यासाठी तिथे. तर मंडळी, तो पार्लमेंट स्क्वेअर होता, तो आपण क्रॉस करून पलीकडे गेलो होतो आणि लंडन eye आपण पाहिला. London Eye, Parliament Square, London Eye आणि पार्लमेंट आपण पाहिलं, बिग बेन आपण पाहिली आणि आता आपण जात आहोत बकिंगहॅम पॅलेसच्या दिशेने. तर अजून एक गोष्ट मी तुम्हाला सांगते मंडळी, तो आहे पार्लमेंट स्क्वेअर. पार्लमेंटच्या स्क्वेअरच्या अगदी समोरच्या रोडनी जर तुम्ही असं चालत गेलात तर तिथे सुद्धा तुम्हाला खूप सारे अट्रॅक्शन्स बघायला मिळतील, जसे ऋषी सुनक यांचं घर आणि किंग्स गार्ड आणि खूप सारं खूप खूप साऱ्या गोष्टी. ह्या दिशेने जर तुम्ही ह्या अशा जर रोडनी समोर बॅकिंग पार्लमेंट स्क्वेअरच्या अगदी समोरच्या रोडनी जर तुम्ही जाल तर तुम्हाला अशा अट्रॅक्शन तुम्हाला बघायला मिळतील. तर म्हणजे पार्लमेंट स्क्वेअर तिथे होतो आपण, तिथून आपण रस्ता क्रॉस केला, त्याच्यानंतर आपण तिकडे त्या त्या दिशेने गेलो, तिथे आपण लंडन eye आणि पार्लमेंट पार्लमेंट पाहिलं, बिग बेन पाहिली आणि त्याच्या समोरच्याच रस्त्यावरून आपण चालत जाणार आहोत पार बकिंगहॅम पॅलेसकडे, की जिथे आपल्याला ऋषी सुनक यांचं घरसुद्धा तुम्हाला दाखवते मी.